सर्वांना विनंती आहे की भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाचीच घोषणा झाली पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा. सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा प्रसिद्ध करणे व कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यासाठी आदरणीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर सोलापूरचे कार्यतत्पर पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे भाऊ, आमदार विजयकुमार देशमुख पालक, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, शहराचे अध्यक्ष रोहिणीताई तळवळकर, सर्व सन्माननीय व्यासपीठ, भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, आज वेळेअभावी मी आपल्या सगळ्यांना इतकंच सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीला मत का द्यायचं आहे हे आपल्याला येणाऱ्या काळात 8 दिवसात लोकांना पटवून द्यायचं आहे. जी समांतर पाईपलाईन पूर्ण झाली, सोलापूरचा विमानसेवेचा प्रश्न निकाली लागला, सोलापूरच्या रोजगार लोकांना घरं उपलब्ध करून देण्याचा प्रश्न असेल, ही सगळी कामं स्मार्ट सिटीच्या माध्यमातून विविध विकास जी शहरात झालेली आहेत, ही सगळी कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेली आहेत. याची कृतज्ञता व्यक्त होण्यासाठी लोकांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं पाहिजे. शहराला रोज पाणी पुरवठा होण्यासाठी 892 कोटी रुपयाची योजना असेल, मुंबई आणि गोव्याची विमानसेवा सुरू झाली आहे, परंतु तिरुपती अजून बेंगलोरची विमानसेवा सुरू करणं असेल, ज्या 100 ई बसेस आपल्याला मंजूर आहेत त्या पुढील 100 दिवसात शहरात धावण्यासाठी असेल किंवा लोकांना अपेक्षित असलेली सगळी कामं, विशेषतः रोज पाणी पुरवठा करण्यासाठी जे पालकमंत्री सातत्याने पाठपुरावा करतायत, ही सगळी अपेक्षित कामं आपल्याला पूर्ण करण्यासाठी लोकांना विनंती करायची आहे की आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे. जे 102 उमेदवार आहेत ते सर्वांनी एक संघ एक दिल एक विचाराने पॅनल टू पॅनल काम आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. पक्षातील जुने लोक असतील, पक्षातील नवीन लोक असतील, सगळ्यांना एकत्रितपणे काम करून भारतीय जनता पार्टीचा कमळ हाच आपला उमेदवार आहे ही भावना डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे. जो काय सोलापूरचा विकास झाला आहे तो आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून झाला आहे आणि अपेक्षित असलेलं सोलापूरकरांना अपेक्षित असलेले कामं पूर्ण करण्याची ताकद फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीमध्येच आहे. आणि हे पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण 75 आपलं मिशन आहे ते तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, तुमच्या सगळ्यांच्या ताकदीने आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि मला निश्चितच खात्री आहे तुम्ही उद्याचे 8 दिवस दिवस रात्र आपल्या पक्षासाठी काम कराल ही अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करून माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.